आगामी पनवेल महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कामोठे कॉलनी फोरमतर्फे निर्धार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात फोरमने कामोठ्यातील 11 उमेदवारांची घोषणा केली. खारघरमध्येही लवकरच कॉलनी फोरमच्या वतीने उमेदवार जाहीर केले जाणार असून इतर विभागातही उमेदवारांची घोषणा होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. धनशक्तीविरोधात लढा देत सुरक्षित आणि विश्वासार्ह प्रतिनिधी सभागृहात पाठवण्याचा निर्धार फोरमने यावेळी व्यक्त केला. माजी नगरसेविका आणि कॉलनी फोरमच्या अध्यक्षा लीना गरड या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकारी असल्या तरी हा कॉलनी फोरमचा स्वतंत्र कार्यक्रम असून त्याचा कोणत्याही पक्षाशी संबंध नसल्याचे कामोठे कॉलनी फोरमचे अध्यक्ष मंगेश आढाव यांनी स्पष्ट केले. दरम्यान कौटुंबिक लग्न समारंभामुळे लीना गरड कार्यक्रमास उपस्थित राहू शकल्या नसल्याची माहिती खारघर कॉलनी फोरमचे मुख्य समन्वयक मधु पाटील यांनी दिली.
भूमिका स्पष्ट करण्यासाठी आजचा हा निर्धार मेळावा होता. सभागृहामध्ये जाऊन विकास घडवायचा आणि त्यासाठी जाहीरपणे काही नावं आम्हाला जनतेसमोर आणायची होती. त्यासाठी आजचा निर्धार मेळावा घेऊन आम्ही आमचं मनोगत कामोठेकरांसमोर व्यक्त केलेलं आहे.
कामोठे फोरमच्या माध्यमातून कामोठ्यामध्येच ही निवडणूक लढली जाणार आहे की शहरात अनेक शहर, कळंबोली असेल, पनवेल भागात देखील आपल्या फोरमच्या माध्यमातून उमेदवार असणार आहेत?
ही सुरुवात कामोठे शहरापासून झालेली आहे. कामोठे शहराचं गणित हे फार वेगळं आहे आणि कामोठे कॉलनी फोरमची काम करण्याची पद्धत पण वेगळी आहे. परंतु आता याचे परिणाम इतर शहरामध्ये सुद्धा होऊ शकतात असा मला अंदाज आलेला आहे. कारण कामोठ्यामध्ये जी जिद्द आणि आम्ही काय म्हणतात एकजूट दाखवलेली आहे, रहिवाशांची एकजूट ही जी आहे त्या पॅटर्नवरती इतर शहरांमध्ये पण असं काही झाल्यास नवल वाटायला नाही. धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची ही लढाई आहे. धनशक्तीचे दुष्परिणाम आम्ही गेली 20 वर्ष भोगतोय. मागच्या महानगरपालिकेला जी चूक झाली त्यामुळे या शहराचं जे काही नुकसान झालेलं आहे त्यामुळे आम्ही कामोठेकर सुज्ञ आहोत. यापुढं धनशक्तीपुढं माझा कामोठेकर झुकणार नाही. एक चांगला सुशिक्षित तरुण चेहरा, चांगली लोक सभागृहात पाठवण्याचं कामोठेकरांनी ठरवलेलं आहे. त्यामुळं धनशक्तीपुढं झुकण्याचा प्रश्नच येत नाही. ही लढाई आता जनतेच्या हातातली लढाई आहे आणि जनता योग्य निर्णय मतपेटीमधून 100% व्यक्त करेल.
साहेब, कॉलनी फोरमच्या अध्यक्षा लीना गरड या सध्या शिवसेनेच्या पदाधिकारी आहेत आणि कॉलनी फोरम देखील चालवतात. सध्या ही जी निवडणूक आहे ही शिवसेनेसोबत असेल की स्वतंत्र कॉलनी फोरम ही निवडणूक लढणार आहे?
आजचा जो मेळावा आहे हा कामोठे कॉलनी फोरमचा आहे. आम्ही सर्वजण कुठल्याही राजकीय पक्षाचे प्रतिनिधी म्हणून इथं उपस्थित नाही आहोत. लीना मॅडम या शिवसेना पक्षाच्या अधिकृत पदाधिकारी आहेत, पण त्यासोबतच शिवसेनेमध्ये जायच्या आधीपासून त्या कॉलनी फोरममध्ये आहेत आणि कॉलनी फोरमच्या त्या अध्यक्ष आहेत. त्यामुळे या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. कॉलनी फोरम म्हणून भूमिका वेगळी असेल, शिवसेना म्हणून भूमिका वेगळी असेल. आज इथं सर्वजण जी जमलेत ते कॉलनी फोरमसाठी जमलेत आणि जे उमेदवार आहेत ते कॉलनी फोरमचे उमेदवार म्हणून जनतेसमोर प्रोजेक्ट झालेले आहेत.
म्हणजे नाही, कॉलनी फोरमच्या समोर शिवसेनेचे उमेदवार असेल तेव्हा त्या लीना गरड यांची भूमिका कशी असेल?
त्या लीना मॅडम आपल्या समोर सांगतीलच.
कामोठे कॉलनी फोरमने उमेदवार घोषित केले, खारघरमध्ये पण फोरम उमेदवार घोषित करणार का?
लवकरच करणार आहोत.
आजच्या कार्यक्रमाला लीना गरड मॅडम अनुपस्थित का होत्या? म्हणजे
त्यांच्या घरातलं एक लग्न होतं, तर ते आज दुपारचं होतं सोलापूरला, तर ते आता रात्री 10-1 वाजेपर्यंत पोहोचतील. त्या अनुषंगाने लग्न असल्या कारणाने ते आलेल्या नाहीत.
साहेब, काय सांगाल की आज निर्धार मेळावा घेतलेला आहात आपण. बघायला गेलं तर भाजप लाडक्या बहिणींना घेऊन चालत आहेत, आपण कशा प्रकारे चालणार आहात?
नाही, तो मोठा विषय, तो वरचा विषय म्हणजे विधानसभेचा विषय होता. तो विषय आता महापालिकेत विषय अलग असतील. त्या अनुषंगाने आम्ही लोकांसाठी काम करणार आहोत आणि लोकांसाठी कामासाठी रस्त्यावर उतरणार आणि त्यांच्या घराघरात जाऊन त्यांच्या समस्यांचं निराकरण करण्याचा प्रयत्न करणार. त्या अनुषंगाने काम होत असेल तर लाडक्या बहीण आणि लाडका भाऊ हे सगळे बरोबरच असतील, यात काही शंका नाही.
साहेब, ही निवडणूक लढत असताना कॉलनी फोरम असे कोणते मुद्दे आहेत जे प्रभावीपणे समोर घेऊन निवडणूक लढणार आहे?
त्याच्यात हे पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, वाहतूकचा प्रश्न आहे आणि त्याचबरोबर मालमत्ता कराचा प्रश्न आहे. हे सगळे प्रश्न घेऊन कॉलनी फोरम या निवडणुकीत अग्रेसर असणार आहे.
या ठिकाणी किती उमेदवार कॉलनी फोरम उतरवणार आहे?
आपण बघितलं नाही, माझ्या मते बाजूलाच लावलेले बोर्ड आहेत. 11 उमेदवारांचं ऑलरेडी या इथं लावलेलं आहे आणि 11 उमेदवारांनी आपलं मनोगतही व्यक्त केलेलं आहे की आम्हाला आपण या सभागृहात पाठवावं म्हणून.
2 वर्षापूर्वी खारघरला जेव्हा कॉलनी फोरमची मिटिंग झाली तेव्हा घोषित केलं होतं की 62 उमेदवार घोषित केले जातील, तर ते आता परत ती सिच्युएशन राहील की काय कमी जास्त होते?
हा, होऊ शकतं ना, होऊ शकतं. जसं जसं आपण आता हा पहिला निर्धार मेळावा कामोठ्यात झाला, ही सुरुवात झाली, आता आपल्याला लवकरच प्रत्येक विभागातून किंवा प्रत्येक प्रभागातून किंवा प्रत्येक नोडमधून आपल्याला विशेष त्याच्या बातम्या मिळतीलच. थोडं आपल्याला थांबावं लागेल त्यासाठी.
पनवेल महानगरपालिकेने जो कर लावला तो चुकीचा लावला, हे आता स्क्रीनच्या माध्यमातून सगळ्या जनतेसमोर मांडलेलं आहे. आणि त्या बाबतीत आम्ही गेली 2020 पासून पनवेल महानगरपालिकेच्या विरोधात भांडतोय. त्या बाबतीत पनवेल महानगरपालिकेच्या विरोधातल्या जो कराच्या बाबतीतल्या मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केलेल्या आहेत. त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टात काही याचिका पेंडिंग आहेत. त्याचबरोबर कॉलनी फोरमच्या माध्यमातून आम्ही मंत्रालयाच्या पण दारात आम्ही लोकांसाठी जात आहे. त्या माध्यमातून आता गेली जवळजवळ 250 ते 300 लोकांना ह्या 15 दिवसात आम्ही कलम 129 हे लावून त्यांचा जवळजवळ 65 ते 85% पर्यंत कर कमी केलेला आहे. म्हणजे ही लढाई थांबलेली नाहीये. म्हणून
सगळ्यांचाच का नाही होत? सगळ्यांचा तुम्ही जे बोलले ना.
ते सांगतोय, म्हणून आमच्यासारखे अभ्यासू व्यक्तिमत्व त्या सभागृहामध्ये पाहिजे. त्यांना सभागृहामध्ये आता जसं तुम्हाला कळतंय की कामोठे जिल्हा परिषदमध्ये होतं ते सिडको क्षेत्र म्हणतात, अरे कायद्यामध्येच नाहीये. कायद्यामध्ये हा शब्द कुठे नसताना पनवेल महानगरपालिका जे आहे आणि जे सभागृहामध्ये होते ते असं घुसटण्याचा प्रयत्न करते. त्यासाठी अभ्यासू म्हणून आम्ही ह्या आज आम्ही निर्धार केलाय. आम्हाला मालमत्ता कर साठीच पनवेल महानगरपालिकेची ही लढाई लढायची आहे आणि तिथं नगरसेवक म्हणून जर आम्ही निवडून आलो तर हा जो पनवेल महानगरपालिकेने जो लावलेला कर आहे त्यामध्ये 65% कर हा नक्कीच कमी करणार.